अ, काय नाव सर तुमचं?
नवनाथ दाभाडे.
बरं, कुठून आलात तुम्ही?
मी Ranjangaon M I D C Walunj.
बरं, काय त्रास होता सर तुम्हाला?
स- मला आहे ना कमरेमध्ये ना खूप त्रास होत होता, वेदना होत होत्या खूप आणि एक पाय हा डावा पाय एकदम झणझणाट मारत होता माझा.
हं.
म्हणजे मला टॉयलेटला बी बसता येत नव्हतं, झोपता येत नव्हतं, रात्रभर झोप येत नव्हती, इतका त्रास होता. मी चार पाच महिन्यापासून खूप म्हणजे एकदम तकलीफमध्ये काढले आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये बी मी इलाज केला, पण मला <clears throat> काही फरक पडला नाही. शेवटी एम आर आय करायचं सांगितलं. एम आर आय केल्यावर त्यांनी सांगितलं मला की ऑपरेशन करावं लागते. तर मी काय ऑपरेशन केलं नाही, पण मग मला एका पाहुण्याने निरोप दिला की अं, शिंदे सरांकडे जा म्हणे टी व्ही सेंटरला आणि तिथं तुम्ही दाखवा, मला फरक पडला होता म्हणे तिथं. म्हणून मी शिंदे सरांकडे आलो आणि त्यांना दाखवलं. एम आर आय काही मी सोबत आणला नव्हता, पण त्यांनी बिगर एम आर आयचंच मला चेक केलं आणि स्पष्ट सांगितलं कुठं काय त्रास आहे म्हणून.
जे तुम्हाला एम आर आय सांगितलेले तेच?
हो, तर जे एम आर आयमध्ये जे सांगितलं त्यांनी मला ते तोंडीच सांगितलं, एम आर आय बघितलं नाही, काही नाही.
हं, हं.
आणि दहा दिवसाची ट्रीटमेंट सांगितली होती त्यांनी. अगोदर सांगितलं होतं वीस तीस दिवस लागतील म्हणून, पण अं, <clears throat> दहा दिवसाच्या ट्रीटमेंटमध्येच मला एकदम फरक पडला आणि मला तर मी व्यवस्थित चालू लागलो आणि टॉयलेटला मी बसायला काही त्रास नाही, रात्री झोप बी व्यवस्थित येते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे मी खूप आनंदी आहे आता.
<laughs> अच्छा, पहिले किती त्रास व्हायचा मग?
हो. पहिला इतका त्रास होता की मला रात्रभर झोप नव्हती येत, इतका त्रास होत होता.
अच्छा, अरे बाप! पहिले वाकून चालायचे म्हणे काही?
पहिलं वाकून म्हणजे एक साईड माझी अशी वरच धरून चालायचो मी.
अच्छा, असं पूर्ण वाकून चालायचे.
हो, पूर्ण वाकून चालत होतो आणि चालताना कमरेमध्ये खूप त्रास व्हायचा आणि उठता बसताना त्रास व्हायचा.
हां हां. हं, हं.
पायामध्ये एकदम खूप झणझणाट होती.
अच्छा अच्छा, उभं राहता येत नव्हतं.
हो, उभं राहता येत नव्हतं आणि पाच मिनिटाच्या वरती असं बसू शकत नव्हतो मी.
अच्छा. बरं.
पाच ते दहा मिनिटाच्या वर बसलो की पुन्हा उभंच राहावं लागत होतं मला.
ब खूप त्रास होता.
हो, खूप एवढा त्रास होता आणि आता मी पूर्णपणे एकदम क्लिअर आहे.
अच्छा.
हा, काही प्रॉब्लेम नाही. शिंदे सरांचे आभारी आहे.
<laughs> चांगले वाटले उपचार करून समजा.
हो, एकदम उपचार मला योग्य वाटला.
हं, हं.
हो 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 आणि मला बाहेर ऑपरेशन सांगितले होते आणि भरपूर मी पैसे बी भरपूर घातले दुसऱ्या ठिकाणी, पण मला काही माझा विलाज बरोबर झालाच नाही.
ऑपरेशन करण्यापेक्षा बरं वाटलं. <laughs> हं, हं. काही मेडिसिन मेडिसिन दिलं होतं का?
त्यांनी हो मेडिसिन दिलं म्हणे बरं वाटलं असं तसं, आणि काही डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं, पण मला काही ऑपरेशन करायचं नव्हतं.
हं. हं, हं.
आणि घरच्यांचा बी मला सपोर्ट असल्यामुळं त्यांनी मला इथं आणलं, शिंदे सरांकडे आणलं आणि माझा इथं उपचार केला.
हं, हं.
मी एकदम आता ठणठणीत आहे.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
ओके, हो.
ओके.